आयुष्याच्या संध्याकाळी. हळूहळू म्हणता आयुष्य गेलं सरून, हळूहळू म्हणता आयुष्य गेलं सरून, वार्धक्याचं स्टेशन आलं भरपूर दुखणं घेऊन. आज जगू उद्या जगू म्हणता म्हणता, आज जगू उद्या जगू म्हणता म्हणता आयुष्याची संध्याकाळ गेली निघून. मनातल्या इच्छा आकांक्षा मनातच राहिल्या गुंतून, मनातल्या इच्छा आकांक्षा मनातच राहिल्या गुंतून, उरली मी घरात चार भिंतींना पांघरून. चेहऱ्यावरच्या सुरकुत्या पांढरे केस म्हणाले, चेहऱ्यावरच्या सुरकुत्या पांढरे केस म्हणाले, कळलंच नाही कसं, मात्र आयुष्य राहिलं जगायचंच राहून. आता दिवस सरतात आठवणींच्या गाठी उराशी बांधून, आता दिवस सरतात आठवणींच्या गाठी उराशी बांधून, पण हृदयाला वाटतं अजूनही हवं होतं थोडं हसून खेळून. दिवसामागे दिवस गेले संघर्षांनी भरून, दिवसामागे दिवस गेले संघर्षांनी भरून, संध्याकाळ आली एकटेपणाच्या सावल्या घेऊन. स्वतःसाठी कधी जगायला वेळच मिळाला नाही, स्वतःसाठी कधी जगायला वेळच मिळाला नाही, आता विचार करत बसते तरी हातात काही उरत नाही. चुकलेल्या वाटांनी आठवणींचा भार हलका होत नाही, चुकलेल्या वाटांनी आठवणींचा भार हलका होत नाही, डोळ्यात दाटून येतं पण मन शांत होत नाही. आता असं वाटतं भरपूर जगून घ्यावं, कुठल्या अपेक्षा खंत न ठेवता आनंदी राहावं, माझं माझं न करता जीवनात समाधान शोधावं, शेवटी निसर्गाच्या कुशीत विसावून जावं, शेवटी निसर्गाच्या कुशीत विसावून जावं. धन्यवाद.